नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व मिळून एकूण आठ भाऊ होते. यातील चार भाऊ हे शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र होते आणि यांना फर्जंद असे म्हटले जात होते. हे आपण गेल्या भागात पुराव्यानिशी पाहिलेलेच आहे. आता यावर अगदी ठळकपणे समोर येणारे प्रश्न म्हणजे नाटकशाळा म्हणजे काय, फर्जंद म्हणजे काय आणि शिवरायांचे हे सावत्र भाऊ औरस होते की अनौरस, औरस आणि अनौरस संतती म्हणजे काय, दासीपुत्र, अक्करमाशी, लेकावळे, कडू असे कुणाला म्हणतात? या सर्व प्रश्नांच्या उत्तरामधूनच आपल्याला फर्जंद म्हणून ओळखले जाणारे शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र नेमके कोण होते या प्रश्नाचे उत्तर मिळते. पण आजच्या भागातील हे उत्तर समजण्यासाठी तुम्ही या आधीचा भाग पाहिलेला असणे आवश्यक आहे. सर्वात आधी आपण विवाहाचे म्हणजे लग्नाचे मुख्य प्रकार पाहूयात. पहिल्या दर्जाचा विवाह म्हणजे जात, कुळ आणि नातेसंबंध पाहून समारंभपूर्वक विधिवत केलेले कायदेशीर लग्न. अशा विवाहाने झालेल्या पत्नीला धर्मपत्नी असे म्हटले जाते. दुसऱ्या दर्जाचा विवाह म्हणजे जात, कुळ, वंश हे जमत नसेल आणि तरीही तो विवाह करणे आवश्यक असेल तर पुरुषाच्या एखाद्या वस्तूशी म्हणजे तलवारीशी किंवा पगडीशी वगैरे स्त्रीचा केलेला विवाह. अशा स्त्रियांना खांडाराणी असे सुद्धा म्हटले जाते. खांडा हा तलवारीचाच एक प्रकार आहे. आता या प्रकारातच पुरुषाने त्याच्या दर्जापेक्षा, जातीपेक्षा दुय्यम जातीच्या स्त्रीशी लग्न केले तर त्या विवाहाला अनुलोम विवाह असे म्हटले जाते. म्हणजेच या त्या पुरुषाच्या दुय्यम दर्जाच्या पत्नी असत. तिसऱ्या प्रकारचे लग्न म्हणजे पाट आणि मोतूर. विधवा किंवा घटस्फोट झालेल्या स्त्रीशी पुन्हा विवाह केला तर त्याला पाट लावणे किंवा मोतूर लावणे असे म्हणत असत. हा लग्नाचा तिसरा प्रकार अर्थातच सर्वात खालच्या दर्जाचा प्रकार समजला जात असे. याशिवाय त्या काळी काही पुरुष स्वतःच्या उपभोगासाठी खाजगी दासी आणि रखेल्या सुद्धा ठेवत असत. आता औरस संतती आणि अनौरस संतती म्हणजे काय ते बघूयात. धर्मपत्नीपासून झालेली संतती ही औरस संतती असते, तर लग्न न करताच एखाद्या स्त्रीपासून झालेली संतती म्हणजे अनौरस संतती. खांडाराणी या दुय्यम दर्जाच्या पत्नी असल्याने त्यांना झालेली मुले ही औरसच असत, पण यांना दुय्यम दर्जाचे मानले जाई. पाट आणि मोतुरामुळे झालेली संतती तर आणखीनच खालच्या दर्जाची समजली जाई. रखेल किंवा दासींपासून झालेली मुले ही सर्वात खालच्या पातळीची संतती असे. ही संतती पूर्णपणे बेकायदेशीर आणि खरी खुरी अनौरस मानली जाई, कारण या प्रकारात पुरुषाचा त्या स्त्रीशी कसल्याही प्रकारचा विवाह झालेलाच नसतो म्हणून.
पाट मोतुराची बायको तसेच रखेल आणि दासींपासून झालेल्या मुलांना लेकावळे, akkarmashi, कडू, कम अस्सल असे म्हटले जाई. यातील कडू हा शब्द प्रामुख्याने रखेलीच्या किंवा दासीच्या मुलांसाठी वापरला जाई. akkarmashi या शब्दाचा अर्थ थोडासा वेगळा आहे. सोन्याचे वजन करण्यासाठी वापरले जाणारे तोळा हे माप बारा मासे वजनाचे असते. akkarmashi म्हणजे अकरा माशांचा, म्हणजेच कमतरता असणारा. akkarmashi संततीमध्ये ही कमतरता त्यांची आई दुय्यम जातीची असणे, तिचे लग्नच झालेले नसणे अशा प्रकारची असते. पुरुषाच्या वैयक्तिक म्हणजेच खाजगी दासींपासून झालेल्या मुलांना दासीपुत्र म्हटले जाई. अर्थातच या दासीशी सुद्धा त्या पुरुषाचे काही लग्न झालेले नसायचे. कम अस्सल, कमीतला, हलका हे शब्द देखील akkarmashi, lekavale, कडू, दासीपुत्र अशांना लावला जाई. आता ही झाली औरस आणि अनौरस संततीची थोडक्यात सारांशाने पण महत्त्वाच्या मुद्द्यांसह थोडक्यात माहिती. आता आपण नाटकशाळा आणि फर्जंद या आपल्या मुख्य विषयाकडे वळूयात. यात अगोदर फर्जंद म्हणजे काय ते पाहूयात. फर्जंद या फारसी शब्दाचा मूळ अर्थ आहे मूल अपत्य किंवा संतान. शिवकाळामधील विविध सल्तनतीमधील बादशहा, सुलतान, मुस्लिम सरदार आणि सर्वसामान्य मुस्लिम लोक त्यांच्या अपत्यांना फर्जंद म्हणत असत. कित्येकदा हे सुलतान आणि मुस्लिम सरदार त्यांच्या हिंदू सरदारांना आपुलकी दाखवण्यासाठी, त्यांचा मान वाढवण्यासाठी फर्जंद दाखील म्हणजे फर्जंदासारखे म्हणजेच मुलासारखे म्हणत असत. या हिंदू सरदारांच्या औरस मुलांना त्या हिंदू सरदारांचे फर्जंदच म्हटले जाई. याची अनेक उदाहरणे आपल्या इतिहासामध्ये आहेत. खुद्द शिवरायांना सुद्धा एका आदिलशाही फरमानात शिवाजी राजे फर्जंद शहाजी राजे असे म्हटलेले आहे. याचा अर्थ शहाजीराजांचे पुत्र शिवाजीराजे असा आहे. हे फरमान सोळाशे पंचेचाळीस सालचे आहे. खुद्द शहाजीराजांना तर आदिलशहाने त्यांच्या प्रचंड पराक्रमाने आणि कर्तबगारीने दिपून जाऊन महाराज या किताबाबरोबरच फर्जंद असा किताबच दिला होता. इथे फर्जंद या शब्दाचा अर्थ मुलासारखा म्हणजे मुला इतक्या जवळचा व्यक्ती असा आहे. सुलतानी पठडीमध्ये फर्जंद हा शब्द अशा रीतीने वापरला जात असला तरी मराठेशाहीच्या इतिहासातील शिवकाळामध्ये मराठा किंवा सर्वसमावेशकपणे मराठा मुलखातील सर्व हिंदू समाजात फर्जंद या शब्दाचा अर्थ मात्र वेगळाच व्हायचा.
एखाद्या पुरुषाच्या धर्मपत्नीपासून झालेल्या मुलांना फक्त पुत्र म्हणत असत, तर फर्जंद हा शब्द त्या पुरुषाच्या खांडाराणी अशा दुय्यम दर्जाच्या पत्नीपासून झालेल्या मुलांना लावला गेलेला दिसतो. याचा सरळ अर्थ असा होतो की फर्जंद हे त्यांच्या वडिलांचे औरसच पण दुय्यम दर्जाचे पुत्र असत. थोडक्यात फर्जंद म्हणजे दुय्यम दर्जाचे औरसपुत्र असे म्हणता येते. अर्थातच या फर्जंदांना त्यांच्या पित्याचेच आडनाव मिळत असे. या अशा फर्जंदांच्या शिवाय फर्जंदांचे आणखी काही वेगळे प्रकार सुद्धा आहेत. काही वेळा एखादे मूल लहानपणीच त्याच्या कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबात पाळण्यासाठी, सांभाळण्यासाठी घेतले जाई. आई वडील काही अडचणीत आले असतील, खूप मुले झालेली असतील, पै पाहुणे भावकीतील कुणी मागत असतील तर लहान मुले पाळण्यासाठी कायमस्वरूपी दुसऱ्या कुटुंबात दिली जात. या मुलांना ते ज्या घरात पाळले जात तिथे मुलांच्या प्रमाणेच वाढवले जाई. हे औरसपुत्र नसत पण त्या व्यक्तीच्या मुलांसारखेच असत. यांना सुद्धा फर्जंद म्हटले जाई. गेल्या भागात आपण anandravmakaji हे शहाजीराजांनी असेच पाळलेले पुत्र होते, म्हणजे फर्जंद होते, हे पाहिलेले आहे. अशा फर्जंदांना सुद्धा त्यांना पाळणाऱ्या सांभाळणाऱ्या पुरुषाचेच आडनाव लावले जाई. आनंदरावांचे नाव बखरीतून आनंदराव फर्जंद भोसले असे आलेले आहे, हे पण आपण गेल्या भागात पाहिलेले आहे. फर्जंदांच्या या अशा पाळलेल्या पुत्रांसारखाच आणखी एक प्रकार सांगता येतो, तो म्हणजे गुलामांच्या बाजारातून खरेदी करून विकत आणलेला पण पुत्राप्रमाणे सांभाळलेला मुलगा. शिवरायांचे सरदार सिद्धी हिलाल हे शिवरायांच्या चुलत काकांचे म्हणजे खेळोजी राजे भोसले यांचे क्रीतपुत्र म्हणजे विकत आणून घरी पाळलेले सांभाळलेले पुत्र होते. फर्जंदांचा शेवटचा प्रकार म्हणजे पूर्वीच्या फर्जंदांची मुले किंवा वंशज. एखाद्या व्यक्तीचा कुणी पूर्वज जर कुणाचा फर्जंद असेल तर त्या पूर्वजाच्या पुढील वंशजांना सुद्धा फर्जंदच म्हटले जाई. गेल्या भागात आपण या प्रकारचे बकाजी फर्जंदांचे उदाहरण पुराव्यासकट पाहिलेले आहे. त्यातच यांचे आडनाव भोसले होते हे पण आपण पाहिलेले आहे. आता यावरून आपल्याला कळते की फर्जंद म्हणजे एखाद्या पुरुषाचा पुत्रच असायचा असे काही नाही. त्या पुरुषाने सांभाळलेला, विकत घेतलेला किंवा त्या पुरुषाच्या घराण्यातील पूर्वीच्या कुणा फर्जंदाचा मुलगा सुद्धा फर्जंदच म्हणवला जात असे. शिवछत्रपतींच्या भोसले घराण्याशी संबंधित असे जे फर्जंद आहेत त्यांचे आडनाव ज्या ज्यावेळी कागदपत्रात नमूद झालेले आहे त्या त्यावेळी ते भोसले असेच आहे. यामुळेच हे सर्व कुठल्याही प्रकारचे फर्जंद असले तरी ते भोसले घराण्याशी, भोसल्यांच्या कुटुंबाशी अगदी घट्टपणे निगडीत आहेत हे कळते.
पण ते धर्मपत्नीपासून म्हणजे प्रथम दर्जाच्या पत्नीपासून झालेली संतती नाहीत हे स्पष्टपणे कळावे म्हणूनच त्यांना फर्जंद हे विशेष नाव दिले गेलेले आहे. फर्जंद शब्दाचे हे निरनिराळे अर्थ आपल्याला माहिती असले पाहिजेत, कारण आपल्या शिवकालीन इतिहासात अनेकदा फर्जंद हा शब्द आपल्यासमोर येतो तेव्हा आपण आताच पाहिलेली ही माहिती नसेल तर नक्कीच गोंधळात पडतो. आता या फर्जंदांचे महत्त्व नेमके काय होते ते सांगतो. एखाद्या व्यक्तीच्या धर्मपत्नीपासून झालेल्या औरस पुत्रांच्या बरोबरच या फर्जंदांचे म्हणजे दुय्यम दर्जाच्या पुत्रांचे सुद्धा पालनपोषण एकाच मोठ्या कुटुंबात एकत्रपणे होत असे. यामुळे हे फर्जंद औरस पुत्रांचे सवंगडी म्हणून, खेळगडी म्हणून आणि पुढे अंगरक्षक म्हणून, जवळच्या विश्वासातील व्यक्ती म्हणून तयार होत असत. एकत्रित कुटुंबातील मुलांप्रमाणेच वाढवले गेल्यामुळे औरसपुत्रांमध्ये आणि या फर्जंदांमध्ये एक प्रकारचे कौटुंबिक आपुलकीचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध तयार होत असत. फर्जंद हे तर तसे औरसपुत्रांचे एक प्रकारचे सावत्र भाऊच असत. santajirajebhosale, hirojifarjand, बकाजी फर्जंद, आनंदराव फर्जंद भोसले, कोंडाजी फर्जंद यांनी शिवस्वराज्यासाठी शिवरायांच्या सैन्यातून सरदार म्हणून मोठे पराक्रम केलेले आहेत. शिवस्वराज्यासाठी हे फर्जंद अशा प्रकारे फार उपयोगी ठरलेले आहेत. धर्मपत्नीपासून झालेल्या औरसपुत्रांसोबतच दुय्यम दर्जाच्या पत्नींपासून झालेले फर्जंद आणखी एका बाबतीत फार महत्त्वाचे ठरत. त्या काळी अनेक लग्ने करण्यामागे जास्त मुले असावीत हे एक मुख्य कारण होते. बालमृत्यूचे प्रमाण त्या काळी आजच्यापेक्षा खूपच जास्त होते. शहाजीराजे आणि jijau ंचे चार पुत्र अल्पवयातच निधन पावले होते, हे गेल्या भागात आपण पाहिलेलेच आहे. अपघातामुळे किंवा आजारपणामुळे सुद्धा अनेक मुले वयात येण्यापूर्वीच दगावत असत. काही वेळा घराण्यांचे वैरी ते घराणे संपवण्याच्या उद्देशाने हल्ले करून, घात करून मुलांना मारत असत. त्याबरोबरच अगदी पंधरा सोळा वर्षाची मुले सुद्धा थेट रणांगणावर लढण्यासाठी गेल्याची उदाहरणे आहेत. यात अनेकदा त्या लढाईतच ती मुले मारली जात. शहाजीराजे आणि jijau ंचे थोरले पुत्र sambhajiraje असेच एका लढाईत वयाच्या केवळ बत्तीसाव्या वर्षी वीरगती पावले होते. अशा अनेक कारणांमुळे जास्त मुले असणे ही त्या काळाची एक महत्त्वाची गरज होती. यातूनच कायदेशीर विवाहासोबतच दुय्यम प्रकारचे विवाह केले जात, हे त्या काळी समाजमान्य होते. इतकेच काय, दासी किंवा रखेलीपासून पुत्र झाले आणि ते पूर्णपणे अनौरस असले तरी त्यात काही फार जगावेगळे मानले जात नसे. त्या काळच्या अनेक मोठमोठ्या घराण्यांमध्ये खाजगी दासी आणि रखेल्या ठेवल्याची अनेक उदाहरणे आपल्या इतिहासात आहेत.
तत्कालीन देशकाल परिस्थितीप्रमाणे हे प्रकार स्वीकारले जात आणि काही वेळा तर तसे करणे हे प्रतिष्ठेचे लक्षण सुद्धा मानले जाई. यामध्ये लपवून ठेवण्यासारखे काही आहे असे अजिबात मानले जात नसे. म्हणूनच सभासद बखरींसह इतर बखरींमध्ये सुद्धा शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र आणि शहाजीराजांचे फर्जंद असे उघड उल्लेख आलेले आहेत. आता यात दुय्यम दर्जाच्या पत्नींपासून झालेले फर्जंद आणखी एका बाबतीमध्ये फार महत्त्वाचे ठरत असत. जेव्हा काही कारणाने एखाद्या व्यक्तीचे धर्मपत्नींपासून झालेल्या औरस वारसांपैकी कुणीच जिवंत उरला नसेल, शिल्लक राहिला नसेल, तर अशावेळी हे फर्जंद म्हणजे दुय्यम दर्जाचे वारस त्या घराण्याचे उत्तराधिकारी म्हणून स्वीकारले जात. घराणे पूर्णपणे नष्ट होण्यापासून, घराण्याचा पूर्ण निर्वंश होण्यापासून वाचवण्यासाठी, ते घराणे टिकवण्यासाठी अशा प्रकारे हे फर्जंद फार उपयुक्त ठरत असत. शिवाय फर्जंद हा दुय्यम दर्जाचा असला तरी तो त्या घराण्याच्या मुख्य पुरुषाच्या रक्ताचाच वारस असे. औरसपुत्रांप्रमाणेच यांच्यात एकाच समान पित्याचे रक्त म्हणजे सध्याच्या आपल्या भाषेत जीन्स असल्यामुळे हे फर्जंद महत्त्वाचे असत आणि औरसपुत्रांचे ते थोड्या दूरचे का असेनात समान रक्ताचे सावत्र भाऊच असत. आता याच्याही पुढचा प्रकार सांगायचा म्हटले तर जेव्हा औरसपुत्रही उरलेले नसतील, फर्जंद सुद्धा शिल्लक राहिलेले नसतील, तर अशावेळी दासी किंवा रखेलीच्या पोटी जन्मलेले लेकावळे किंवा दासीपुत्र हे तिसरा पर्याय म्हणून समोर येत. कारण हे पूर्णतः बेकायदेशीर म्हणजे त्यांच्या आईचे लग्न त्या घराण्याच्या मुख्य पुरुषाशी झालेलेच नसल्यामुळे पूर्णपणे अनौरस असले तरी त्यांच्यात सुद्धा मुख्य पुरुषाचेच रक्त असल्याने अगदी अटीतटीच्या आणीबाणीच्या घराणे पूर्णपणे नष्ट होण्याच्या प्रसंगी हे दासीपुत्र आणि रखेलीचे पुत्र घराणे टिकवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरत. आपल्या मराठेशाहीच्या इतिहासात असे अनेक कर्तबगार आणि पराक्रमी दुय्यम दर्जाचे पुत्र आणि दासीपुत्र होऊन गेलेले आहेत. फर्जंदांची या भागातील ही सविस्तर माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न नक्कीच पडलेला असेल, तो म्हणजे फर्जंद हे दुय्यम दर्जाचे पुत्रच असतात हे कशावरून? तर नाटकशाळा म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तरातच फर्जंद हे दुय्यम पुत्र कसे याचे उत्तर मिळते. हे उत्तर नाटकशाळा या शब्दाच्या अर्थासह आणि शहाजीराजांच्या नाटकशाळा या कशा प्रकारच्या स्त्रिया होत्या यासह येत्या शुक्रवारी आपल्या या चॅनेलवर स्वतंत्र भागात सादर होत आहे. यानंतर येणारा तो भाग पाहण्यापूर्वी आजच्या या भागासह यापूर्वीचा शिवरायांचेआठभाऊ कोण होते हा भाग सुद्धा तुम्ही पाहणे आवश्यक आहे.
मित्रांनो, फर्जंद म्हणजे कोण या प्रश्नाचे या भागात सादर केलेले सविस्तर उत्तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. यातील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.